नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजार भाव. पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला? शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बाजार समितीमध्ये मोठ्या कांद्याला काय रेट मिळाला आणि छोट्या कांद्याला कसा रेट मिळाला, सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजारभावाचा आढावा घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला भाव मिळत आहे एक हजार पन्नास रुपये या भावात कांदा गेलेला आहे. एक हजार पन्नास रुपये क्विंटलने कांदा गेलेला आहे. पुढे कांद्याला भाव मिळत आहे आठशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. कांद्याला भाव मिळत आहे आठशे अठ्ठेचाळीस रुपये या भावात कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे आठशे रुपये क्विंटल. आठशे रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे पिंपळगाव बाजार समितीमध्ये. पुढे आपल्याला पाहायला मिळतं कांदा विकलेला आहे आठशे पस्तीस रुपये क्विंटल. आठशे पस्तीस रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे आठशे तीस रुपये क्विंटल. आठशे तीस रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. पुढे कांद्याला भाव मिळत आहे नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. नऊशे ऐंशी रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे आठशे रुपये क्विंटल. आठशे रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे सातशे सेहेचाळीस रुपये क्विंटल. सातशे सेहेचाळीस रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आपण पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे कांद्याला भाव मिळत आहे नऊशे छत्तीस रुपये क्विंटल. नऊशे छत्तीस या भावामध्ये कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळालेला आहे नऊशे छत्तीस रुपये क्विंटल. नऊशे छत्तीस रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे सातशे रुपये क्विंटल. सातशे रुपये या दरामध्ये कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे आठशे ऐंशी रुपये क्विंटल. आठशे ऐंशी रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. पुढे कांद्याला भाव मिळत आहे आठशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव. आठशे एक्क्याऐंशी रुपये या भावात कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे नऊशे दोन रुपये क्विंटल भाव. नऊशे दोन रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. हे कांद्याला भाव मिळत आहे सहाशे रुपये क्विंटल. सहाशे रुपये या दरामध्ये कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळत आहे आठशे पस्तीस रुपये क्विंटल. आठशे पस्तीस रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. कांद्याला भाव मिळालेला आहे तेराशे बावन्न रुपये क्विंटल. तेराशे बावन्न रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा होता पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजारभावाचा आढावा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. धन्यवाद.